नमस्कार. ज्योतिषशास्त्राच्या चष्म्यातून या सिरीजमध्ये मी आज एक नवीन विषय हाताळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मुहूर्त म्हणजे काय, मुहूर्त कसे काढले जातात, मुहूर्ताचं महत्त्व काय आहे आणि त्याच्या अनुषंगानं विवाह संपन्न होत असताना तो विवाह मुहूर्तावर संपन्न का व्हावा किंवा व्हायला पाहिजे यावर मी विस्तृत विवेचन करणार आहे. बघा, प्रत्येक मनुष्य कुठलंही कार्य सुरू करत असताना ते शुभ दिवशी, शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर जर केलं तर आपल्याला फळ चांगलं मिळतं अशी आपली धारणा असते. ही धारणा भारतीय समाज मनाची पूर्वापार चालत आलेली आहे. आपली संस्कृती वेदांवर आधारित आहे आणि वेदांची सहा अंग आहेत. छंद, कल्प, ज्योतिष, निरुक्त, कल्प, शिक्षा आणि व्याकरण. त्याच्यातलं ज्योतिष हे अंग खूप महत्वाचं आहे. पूर्वीच्या काळी यज्ञ याग करत असताना ते कुठल्या तिथीला करावं, कुठल्या महिन्यामध्ये करावं, कुठलं नक्षत्र अनुकूल असताना आकाशस्थ ग्रहांची काय स्थिती असली पाहिजे, हे सगळं मार्गदर्शन हे ज्योतिषाच्या माध्यमातून केलं जात असे. त्यामुळे ज्योतिषशास्त्राला एक महत्त्व प्राप्त झालेलं होतं. हे जे ज्योतिषशास्त्र आहे त्याची मी व्याख्या वगैरे सांगत नाहीये, पण ज्योती आणि ईश, ज्योती म्हणजे तेज आणि ईश म्हणजे ईश्वर, ईश्वराच्या तेजाचं असलेलं शास्त्र असं आपण त्या ज्योतिषशास्त्राकडे आकाशस्थ ग्रह, त्याचं तेज असं या शास्त्रामध्ये आहे. नारद मुनींनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की या ज्योतिषशास्त्राचे तीन स्तंभ आहेत. एक सिद्धांत, दुसरा संहिता आणि तिसरा होरा. सिद्धांत म्हणजे आकाशस्थ खगोलीय जे ग्रह आहेत ते गणिती भाग, आणि संहिता म्हणजे आकाशस्थ ज्या ग्रहांची मुवमेंट होते ते चलितामध्ये जसे फिरतात, नक्षत्र बदल होतात, राशी बदल होतात, त्याचा परिणाम आणि त्याच्या अनुषंगाने मुहूर्त, भृगुसंहिता, गर्गसंहिता वगैरे या संहिता डेव्हलप झाल्या, नाडी ग्रंथ निर्माण झाले. तिसरा जो भाग आहे होरा. आता एक गणिती भागांनी पत्रिका वगैरे बनवली, आकाशस्थ ग्रहांची मुवमेंट, नक्षत्र बदल, राशी बदल वगैरेचा परिणाम म्हणून जे अंदाज व्यक्त केले जातात, जे कथन केलं जातं, ज्याला आपण भविष्य कथन म्हणतो, ते या होराच्या मध्ये येतात. पुढे नारद मुनींनी असं सुंदर म्हटलेलं आहे की ज्योतिष हे वेदांचे निर्मळ नेत्र आहे आणि त्याच्यानी जे मार्गदर्शन केलं जातं असं ते शास्त्र आहे असं म्हटलेलं आहे. आता मी जो संहितेचा उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये मुहूर्तशास्त्र, मुहूर्त त्याच्यामध्ये आहे असं सांगितलं, तर आपण व्यवहारामध्ये जे मुहूर्त पाहतो, मग लग्नासाठी मुहूर्त असतात, वास्तू खरेदी करण्यासाठी मुहूर्त असतात, उपनयनासाठी मुख्य मुहूर्त असतात, वेगवेगळ्या कार्यासाठी ते मुहूर्त जे असतात ते मुहूर्त कसे काढायचे याच्यावर एक संस्कृतमधला अत्यंत नावाजलेला आणि प्रसिद्ध ग्रंथ म्हणजे विराहमिहिर यांचा ग्रंथ आहे. त्याच्यावर आधारित मग धर्मसिंधू म्हणा, निर्णय सिंधू मध्ये म्हणे मुहूर्ताची चर्चा केलेली आहे. इतर अनेक संस्कृतमध्ये ग्रंथ निर्माण झाले. मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड, मुहूर्त रूपावली वगैरे वगैरे अनेक ग्रंथ निर्माण झाले. मी काही त्याची नावं देत नाहीये, तुमच्यासाठी मी एका स्लाइडवरती दाखवतो. तर असे जे मुहूर्त निर्माण ग्रंथ निर्माण झाले त्याच्यावर आधारित धर्म मुहूर्त मार्तंड आणि मुहूर्त चिंतामणी या ग्रंथावर आधारित आज आपल्याला पंचांगामध्ये, मग ते दाते पंचांग असेल, निर्णय संगर पंचांग असेल, कालनिर्णय पंचांग असेल, त्याच्यामध्ये मुहूर्त मिळतात. इंटरनेटच्या साईटमध्ये आपल्याला मुहूर्त मिळतात. हे मुहूर्त विशिष्ट तिथी, विशिष्ट नक्षत्र, आकाशस्थ ग्रह, त्यांनी झालेले योग याच्यावर आधारित असतात, ते ढोबळ असतात. परंतु त्या मुहूर्ताचा विचार करून वधूवरांच्या पत्रिकेचा अंदाज घेऊन मुहूर्त काढून द्यायचे असतात आणि एकदा का मुहूर्त काढून दिले की त्या मुहूर्तावर विवाह संपन्न होणं आवश्यक असतं आणि तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता साडेतीन मुहूर्त जे आहेत त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला देतो. चैत्र प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हा एक पूर्ण मुहूर्त आहे. वैशाख शुद्ध तृतीया अक्षय तृतीया हाही पूर्ण मुहूर्त आहे. अश्विन शुद्ध दशमी विजयादशमी हाही पूर्ण मुहूर्त आहे. आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा बलिप्रतिपदा म्हणतो तो अर्धा मुहूर्त आहे. असे हे साडेतीन मुहूर्त आहेत. या साडेतीन मुहूर्ताचं महत्व असं की त्या दिवशी दिनशुद्धी नक्षत्रशुद्धी पाहावी लागत नाही, कुठलंही शुभकार्य आपण त्या दिवशी करू शकतो. परंतु जेव्हा विवाहाचा विचार येतो तेव्हा तुमचं असं लक्षात येईल की विजयादशमी आणि पाडवा बलिप्रतिपदा त्यावेळेला आपण कोणी लग्न करत नाही, कारण तुळशीचं लग्न तोपर्यंत झालेलं नसतं, चातुर्मास सुरू असतो. जो पाडवा हे गुढीपाडवा तेव्हा आपण विवाहाचे मुहूर्त आपल्याला दिसतात की कोणी त्या दिवशी मुहूर्त त्या दिवशी विवाह करत नाही, एक कोणी येणार नाही हे कारण असू शकतं. अक्षय तृतीयेचा जो मुहूर्त आहे तो सुवर्ण घेण्यासाठी किंवा वास्तू खरेदी करण्यासाठी, वाहन खरेदी करण्यासाठी वगैरे आपण वापरतो. तर सर्वसाधारणपणे तुमच्या असं लक्षात येईल या साडेतीन मुहूर्तावर सहसा विवाह होत. विवाहाचे सर्वसाधारण मुहूर्ताचं चार भागामध्ये आपण वर्गीकरण करू शकतो. एक आहे गोपाळ मुहूर्त, म्हणजे सूर्योदयाच्या सुमारास असलेला मुहूर्त. जनरली लग्नाचे विधी खूप असतात त्यामुळे या मुहूर्तावर लग्न आपण करत नाही. दुसरा आहे दिवा मुहूर्त, सूर्योदयापासून बारा वाजेपर्यंतचा दिवा मुहूर्त, बहुतांश विवाह हे दिवा मुहूर्तामध्ये होतात. तिसरा आहे मध्यान्हीचा मुहूर्त, बारा नंतर संध्याकाळपर्यंत, बारा नंतरच्या मुहूर्ताला आपण अभिजित मुहूर्त पण म्हणतो. आणि गोरज मुहूर्त संध्याकाळचा किंवा सं दुपा संध्याकाळी जो असतो गोरज मुहूर्त. बहुतांश वेळेला दिवा मुहूर्तावर विवाह होतात, कधी कधी अपवादात्मक परिस्थितीमध्ये गोरज मुहूर्तावर.
अमृतयोग हा नक्षत्र आणि वार याच्या संयोगाने होतो. अमृतयोग कुठले ते मी तुम्हाला या स्लाइडवर दाखवतो आणि वाचूनही दाखवतो. रविवारी अश्विनी नक्षत्र असेल तर, सोमवारी मृग किंवा श्रवण नक्षत्र, मंगळवारी अश्विनी नक्षत्र, बुधवारी अनुराधा नक्षत्र, गुरुवारी पुष्य नक्षत्र, शुक्रवारी रेवती नक्षत्र आणि शनिवारी रोहिणी नक्षत्र असेल तर अमृतयोग होतात. परंतु हे सगळे अमृतयोग सगळ्याच कार्यासाठी आवश्यक आहेत किंवा त्याच्यावर करता येतं असं नाही, ते काही कार्यासाठी वर्ज्य असतात. उदाहरणार्थ विवाहासाठी गुरुपुष्य योग हा वर्ज्य आहे, त्यावर विवाह होत नाही, हे मी तुम्हाला म्हणून सांगितलं. आता विवाहाचा मुहूर्त काढत असताना वार, तिथी, नक्षत्र आणि ग्रहस्थिती, ज्याला आपण तारा बल म्हणतो, त्याचा विचार केला जातो. एक एक करून मी सांगतो. वार, विवाहासाठी अनुकूल वार सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आहे. मंगळवार हा अनुकूल नाहीये, अशुभ मानला गेलेला आहे. आणि शनिवार, रविवार हे आपल्या सोयीचे वार आहेत. आता तिथीबद्दल सांगतो की द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, एकादशी, त्रयोदशी या शुभ तिथी मानलेल्या आहेत. आणि अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी विवाह करणं टाळलं जातं, ते शुभ मानलेलं नाहीये. आणि नक्षत्राबद्दल सांगायचं झालं तर कुठली शुभ नक्षत्र आहेत, ती नक्षत्र असतील तर विवाह करायला हरकत नाही, ती मी तुम्हाला दाखवतो. अनुकूल नक्षत्र रोहिणी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, स्वाती, अनुराधा, रेवती, चित्रा, मृगशीर्ष, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्र सुद्धा. फक्त पुष्य, पूर्गा पूर्वा फाल्गुनी ही नक्षत्र अशुभ मानलेली आहे.
पुष्य नक्षत्र अशुभ मानण्याची एक कथा आहे, ती तुम्हाला आता सांगून आता सांगून टाकतो. प्रभू रामचंद्राचा आणि सीतेचा विवाह पुष्य नक्षत्रावर झाला होता. पुढे सीतेला वनवासामध्ये जावं लागलं. या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार पुष्य नक्षत्रावर लग्न करू नये या मागे आहे असं समजलं जातं आणि म्हणून सर्वसाधारणपणे पुष्य नक्षत्रावर विवाह केला जात नाही हे तुमच्या लक्षात असायला पाहिजे म्हणून सांगितलं. आता ताराबल म्हणजे काय ते सांगतो. गुरु म्हणजे बृहस्पती ग्रह उदित आहे, अस्तंगत नाही. शुक्र ग्रह उदित आहे, अस्तंगत नाही. त्याचप्रमाणे रवी ग्रह राशी संक्रमण करत नाहीये आणि कन्येला गुरुबळ आहे. हे ढोबळ प्रमाणे आपण ताराबल म्हणू शकतो. गुरु शुक्र अस्तंगत नाही, रवी संक्रमणात नाही, कन्येला गुरुबळ आहे. आणखीन एक आहे की सिंह राशीमध्ये जर गुरु असेल, त्याला सिंहस्थ म्हणतात, त्याच्यामध्ये लग्न होत नाही. आता थोडंसं महत्वाचं सांगतो. बऱ्याच वेळेला असं होतं, पंचांगामध्ये एका दिवसाचे तीन वेगवेगळे मुहूर्त दिलेले असतात. उदाहरण द्यायचं झालं तर सकाळचा नऊचा एक मुहूर्त असतो, दुसरा साडेबाराचा अभिजित मुहूर्त असतो आणि संध्याकाळचा गोरज मुहूर्त असतो. अशा वेळेला ज्योतिषाकडे विचारणा केली जाते, अहो सकाळचा नऊचा मुहूर्त खूप लवकरचा आहे, लग्नाचे खूप विधी असतात आणि साडेबाराचा मुहूर्त घेतला तर जेवणाचं वगैरे सगळं गणित बिघडून जाईल, मधला काही मुहूर्त आहे का? अशा वेळेला जर ज्योतिषाचा मुहूर्तशास्त्राचा अभ्यास असेल तर त्या काळामध्ये पूर्व क्षितिजावर उदित असलेली रास, वधूवरांच्या पत्रिकेमधील लग्न रास याचा विचार करून सोय म्हणून मधला मुहूर्त काढून देण्यास काही हरकत नाही. परंतु हे करत असताना आमच्या मते मुहूर्त काढून देताना ज्योतिषांची ही जबाबदारी आहे की त्यांनी राहू काळाचं विसर पडू देता कामा नये. सोमवारी सकाळी साडेसात ते नऊ या दीड तासामध्ये राहुकाळ असतो. शनिवारी नऊ ते साडेदहा राहुकाळ असतो. शुक्रवारी साडेदहा ते बारा हा राहुकाळ असतो आणि बुधवारी बारा ते दीड हा राहुकाळ असतो. याचं भान ठेवायला पाहिजे. मी दुसऱ्या स्लाइडमध्ये गुरुवारचे आणि मंगळवारचे राहुकाळ दिलेले आहेत, ते तुम्ही पहा. आणि एक महत्त्वाचं सांगतो की रविवारी संध्याकाळी साडेचार ते सहा या काळामध्ये राहू काळ असतो. तो गोरज मुहूर्त जर काढून द्यायचा असेल तर त्याचंही भान ठेवलं पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये मुहूर्त म्हणजे काय, साडेतीन मुहूर्त, दिवसाचे चार वेगवेगळे मुहूर्त, दिवा मुहूर्त, गोरज मुहूर्त हे तुम्हाला सांगितले. अमृत योग सांगितला, वार, नक्षत्र, तिथी च्या माध्यमातून ताराबल ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी मुहूर्त चिंतामणी, मुहूर्त मार्तंड या ग्रंथांचा रेफरन्स दिला आणि तुम्हाला जे मुहूर्त काढून दिले जातात किंवा आज आपल्याला पंचांगामध्ये जे मुहूर्त उपलब्ध आहेत त्याच्या मागे काय घडलेलं असतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. बॅक ऑफिसमध्ये काय चाललेलं असतं याची थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. मी पुढच्या भागामध्ये चातुर्मासामध्ये विवाह मुहूर्त का नसतात, तुळशीच्या विवाहानंतरच विवाहाला चा सीझन का सुरू होतो आणि विवाह करत असताना मुहूर्तावर विवाह करणं का आवश्यक आहे या गोष्टी पुढील भागामध्ये समजावून देणार आहे. तोपर्यंत नमस्कार.